ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
सेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या सहकार्याने तसेच शैलेश भोईर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबरनाथ सर्वोदय नगर शिवसेना शाखेसमोरील खुल्या मैदानात भव्य जत्रा सर्वोदय नगर चिखलोली महोत्सवाचा चौथा दिवस असून या दिवशी उत्तर भारतीय व भोजपुरी गीतांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाचे उद्घाटन परिसरातील महिला व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात पंडित राकेशजी म्युझिकल ग्रुप प्रस्तुत उत्तर भारतीय व भोजपुरी गीतांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा अंतर्गत हिंदी, भोजपुरी, मराठी व इतर विविध गाण्यांवर कलाकारांनी गीत सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी इंटरनॅशनल गायक कलाकार पंडित राकेश जनकपुरिया, भोजपुरी सुपरस्टार गायिका अंकिता दुबे, भोजपुरी हिंदी मॉडेल अनु यादव, मराठी लावणी डान्सर शेफाली पाटील, भोजपुरी अभिनेत्री प्रियंका भारती, भोजपुरी आयटम गर्ल सरिता गुप्ता व ट्रेंडिंग सुपरस्टार गायिका अनन्या राकेश जनकपुरिया हे कलाकार उपस्थित होते. या महोत्सव कार्यक्रमाला सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील व आजूबाजूच्या शहरातील महिला, पुरुष व लहान मुलांनी हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच कार्यक्रमात आलेल्या कलाकारांचे शैलेश भोईर व समीर मगर यांच्या हस्ते शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. तसेच या महोत्सवात लहान मुलांकरिता लावण्यात आलेल्या विविध खेळणीचा व खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर लहान मुलांसह महिला पुरुषांनी देखील मोठी गर्दी करत आनंद घेतला. या महोत्सवाचे उत्तमरित्या आयोजन केल्याबद्दल युवासेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर, युवासेना अंबरनाथ शहर उपाध्यक्ष समीर मगर तसेच शैलेश भाऊ मित्रमंडळ सर्व पदाधिकाऱ्यांच्या सर्वोदय नगर परिसरातील नागरिकांनी व उत्तर भारतीय समाजाच्या कलाकारांनी आभार व्यक्त केले. त्याचबरोबर रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोदय नगर चिखलोली परिसरातील महिलांसाठी हळदी कुंकू सखींनो खेळात जीव रंगला हा कार्यक्रम असल्याने परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन शैलेश भोईर यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.